फिरायला जायचे होते म्हणून सकाळ सकाळी तेजस पाचलाच उठून आपली बॅग वगैरे आवरून इथं आला होता. पण बिचाऱ्याची झोप नव्हती झाली, त्यामुळे इथं आल्या आल्याच तो झोपायला लागला. आणि या तेजसला सकाळी एवढी झोप आली होती, पण आता गाडीत गाणी लावल्यानंतर त्याची झोपच उडून गेली. एवढा एक्साइटमेंट झाला होता नाचायला, नाचता नाचता याच्या पुढं गौतमी पाटील पण लाजून गेली. तेजस एवढा नाचत होता की गौतमी पाटील, राधा पाटील तुम्ही यांचं नाव ऐकलं असेल, पण आता आमची एक नवीनच पाटील तयार झाली होती, म्हणजे तेजस पाटील. हा एवढा नाचत होता, एवढा नाचत होता ना, बास रे बास. तेजस म्हणजे आमचा नुसता मित्र नाही, तर त्याच्या अख्खं मेकअपचं सामान असते. तो सगळं सामान त्याच्या बॅगेमध्ये जिथं जाईन तिथं कॅरी करत असतो. पण आता विषय असा आहे की आम्ही चाललो होतो फिरायला आणि त्याने गाडीतच तो सनस्क्रीन लावायला लागला आणि सनस्क्रीन अशा पद्धतीने लावत होता की विचारूच नको. आणि सनस्क्रीन लावत होता, गाण्याचा आनंद घेत होता आणि एवढा भारी नाचत होता ना, बाप रे बाप. हा असा एक कार्टून होता आमच्या गाडीमध्ये. तुम्ही जर त्याच्यासोबत असताना तर खूप हसला असता आणि आनंद घेतला असता त्याचा. आता सीझन होता पावसाचा, धड ना ऊन ना धड पाऊस, पण तरी पण हा तेजस काळा ना पडावा म्हणून सनस्क्रीन लावत होता आणि एवढ्या भारी पद्धतीने तो सनस्क्रीन लावत होता ना, बास रे बास. त्यानंतर त्या चेहऱ्याला एवढा मस्त ग्लो आला की बाप रे बाप. आणि तेरे नखरे हे कमाल हे त्याचं फेवरेट सॉन्ग होतं, त्यामुळे तो एवढा भारी नाचत होता ना, बास रे बास. नाचून झाल्यानंतर आम्ही आमच्या गाडीला सी एन जी भरायला थांबलो. तिला बिचारीला भूक लागली होती. त्यानंतर आम्ही पुन्हा निघालो आमच्या डेस्टिनेशनला. गाडीचे पोट भरल्यानंतर आम्ही परत आमचा पुढचा प्रवास चालू ठेवला. प्रवासात गाडीचं पोट भरलं, पण आता आमचं पोट भरण्यासाठी आम्ही थांबलो. आम्ही एका ठिकाणी थांबलो आणि तिथे मस्त स्पेशल नाश्ता आणि भजी काढले. त्यानंतर आमचे मित्र नॅशनल हायवेला मस्तपैकी सकाळ सकाळी फोटो काढत होते. फोटो काढल्यानंतर आम्ही पुन्हा निघालो lonavlaला. lonavlaचा बोगदा हा तर तुम्ही पाहिला असेल, खूप मस्त असा व्ह्यू. आतमध्ये असा अंधार अंधार आणि त्यात हा येल्लो येल्लो लाईट. तब्बल तासभरचा प्रवास करून आम्ही एका ठिकाणी थांबलो. तिथे सगळे मित्र तिथे मस्त फोटो वगैरे काढत होतो. आणि हा तेजस बारीक मुलांच्या याच्यात उड्या मारत होता. एवढा मस्त उड्या मारत होता ना, बाप रे बाप. असं वाटत होतं की आज याला सर्कसमध्ये टाकावा. एक दोन तीन आ एवढा भारी उड्या मारत होता ना. सगळ्यात मोठं कार्टून म्हणजे आमच्यातलं हेच होतं. उड्या मारता मारता हा दोन ते तीनदा तोंडावर पण पडला. पण काय आता करणार त्याला, त्याला आता तो पण मस्त एन्जॉय करत होता तेजस. त्याला त्याचे बारीकपणाचे दिवस आठवले. तो बोलत होता की बारीकपणी तर मी एवढा उड्या मारू त्याच्यात की बास रे बास. त्याला इथं फ्रीमध्ये उड्या मारायला भेटले, त्यामुळे त्याचा खूप हा फायदा घेत होता. नंतर फ्रेश झाल्यानंतर आम्ही परत निघालो आणि गेल्यानंतर डायरेक्ट मंकी पॉईंटला पोहोचलो. तिथे लगेच मित्रांनी गाडीत गाणे बिणे लावून कपडे बिपडे काढून नाचायला लागले. खूप सारा एन्जॉय करत करत आम्ही तिथे होतो. आम्ही गाडीत गाणी लावली आणि भर रस्त्यात नाचत होतो. तिथे मस्तपैकी असे धुकं वगैरे पडलेले होते आणि नॉर्मल असा पाऊस येत होता. एन्जॉय करता करता निसर्गाचा आनंद घेत होतो. आता हे आमचे मित्र कपडे काढून नाचत होते. यांना ना थंडी वाजत होती ना काही.
त्यानंतर आम्ही परत गाडीचा प्रवास चालू ठेवला. एवढी धुकं होती की पुढच्या गाड्या पण दिसत नव्हत्या. आम्हाला इंडिकेटर मारायला लाग लागायचा. त्यानंतर आम्ही परत आमचा पुढचा प्रवास चालू ठेवला. त्यानंतर आम्ही सगळेजण कोरीगडच्या पायथ्याशी उतरलो आणि तिथे बाटल्या वगैरे घेतल्या पाणी प्यायला आणि कोरीगडला tracking करायला सुरुवात केली. सुरुवात करता करता आमचे मित्र असे छोटा मोठा व्लॉग बनवत होते. एवढी मजा मस्ती करत होते की बास रे बास.
तेजस काय दोन शब्द बोल.
आम्ही सगळे मिळून अकरा जण होतो आणि हा तेजस आपला वेगळाच काहीतरी घेऊन चालला होता. मग जाता जाता चांगले बोले कू चांगले बोले कू असे वाक्य देत होते आणि एकामेकांची टिंगल गंमत करीत चाललो होतो. आता तुम्ही हे तेजसचं ब्लॉग ऐका.
बोला.
आपण आता सध्या कोरायगड येथे आलो आहे.
हा बोल ना. हा
तर आम्हाला चढायला थोडी तकलीफ होत आहे.
कुठं कुठं चढायला
त्रास होत आहे.
कुठं चढायला?
को रायगडला चढायला आम्हाला त्रास
कोरायगडला का? ठीक आहे ठीक आहे. अजून?
आणि आम्ही आता tracking चालू केली आहे आणि थोड्याच वेळात आम्ही पाच मिनिटात पूर्वी वर जाणार आहे.
हा हम्म हम्म
तर आम्हाला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण.
सबस्क्राईब पण करा. तर मित्रांनो आज आम्ही कोराईगड आलतो किल्ला चढायला. चढता चढता पाऊस आला. हे तुम्ही असे कारामध्ये बघू शकता. हे हे फक्त ऋषीभाऊ खंदारेच करू शकतो. करा परत व्हिडिओ व्हायरल करतो. दुसरा एक इथं हे का काहीतरी करताना शुभम कोळेकर घालता नव्हती त्यांना, पण तरी ऍडजस्ट केलं त्यांनी.
बरं बरं का
तर कोराईगड चढता चढता आम्हाला खूप सारी माकड दिसली. एक माकड पाणी पाणी पित होतं, दुसरं उड्या मारत होतं. आणि सगळ्यात युनिक माकड म्हणजे काळं माकड, तोंड माकड त्याचं.
गळ्या गळ्यातले एवढे केस सोडून आले पांढऱ्या कलरची.
आणि हे माकड बस नक्की नक्की काय करते काय प्लॅन त्याचा त्याला. तर मित्रांनो हा गड चढता चढता एक आम्हाला गुफा भेटली.
ती मागाची गुफा इथं निघते.
का बोलला?
मग आपण बघितलं गुफा गुफा काटे घालून ती गुफा इथं निघते बघा इथं.
हा तर ती मित्रांनो तुम्ही जी गुफा काठी अजून पाहित असेल ती ही वाली
त्यानंतर मजा मस्ती करता करता आम्ही निम्म्या गडावर पोहोचलो. tracking एवढी मस्त झाली आणि हा कोराईगडचा एंट्री गेट होता. एवढा सुंदर गेट होता आणि एवढा भारी व्ह्यू होता.
तेजस तू कुठे आहेस? लवकर या, लवकर ये.
असं नाही तुम्ही पडलं का?
हा वाटत रे.
सिस्टम आलो होतो आज कोरायगडला आणि कोरायगडला भेटला सिस्टम हा प्रसाद. हे ऋषीभाऊ कंदारे इथं पुरीला झडकतानी.
अरे कुठं शिका अडकाला शे?
अयो, खाली काहीच नाही सर.
त्यानंतर सगळी मस्ती वगैरे करून एकामेकाला आवाज वगैरे देऊन आम्ही कोराईगडला वरती चालायला सुरुवात केली. वरती एवढा सारा धुकं होते की काहीच दिसत नव्हतं आणि नॉर्मलचा पाऊस होता. एवढा सुंदर असा नजारा होता की बास रे बास. आणि त्यानंतर वारा आला आणि त्या वाऱ्यामुळे सगळे धुकं निघून गेले आणि जोरदार असा पाऊस झाला. तुम्ही इतका भारी व्ह्यू होता की बास रे बास. त्यानंतर आम्ही कोराईगडला खूप सारा एन्जॉय आणि मज्जा केली.
तर मित्रांनो, शुभम कोळेकर सोबत मी आलोय कोरायगडला.
आलो आहे आम्ही मात करत आलो, मात जिरून पण घेतला काय.
हा, फुल पैसे वसूल कार्यक्रम आहे ना. बघा आमचा मागचा व्ह्यू. जाऊ द्या, आमचा मित्र बघा शुभम सिस्टम.
बांधलाय निजामाने ताब्यात घेतलं बहामनी तेराशे मध्ये.
वरती पोहोचल्यानंतर आमचे मित्र मस्त असे फोटो वगैरे काढत होते आणि तो तोफखाना होता. आम्ही ते चेक करत होतो की हा तोफखाना अजून चालू वगैरे आहे की नाही आणि त्यासोबत हे मित्र लोक फोटो काढत. मला असा विचार आला की हे पूर्वीचे दगड एवढे अजून पण नीट कसे आहे. तुम्ही हे बघू शकता की किती वर्षापूर्वीपासून हे प्राचीन बांधकामे अजून आहे तसे आहेच. कोरीगड फिरून झाल्यानंतर आम्ही परत खाली उतरायला निघालो. उतरता उतरता थोडी मजा मस्ती केली आणि ऋषीभाऊ पाणी बॉटल पाणी बॉटल करत होते.